असित गिरिसमंस्यात् कज्जलं सिंधुपात्रे सुरतरुवर शाखा लेखणी पत्रमूर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानां ईश पारन्न याते. सज्जनो, दृढ विश्वास तात्काळ फळ देतो या विषयावर आजचा हा आपला भाग आहे. विश्वासो फलदायक हा, माणसाला विश्वासच फळ देतो आणि तो विश्वास म्हणजे दृढ विश्वास, पक्का विश्वास पाहिजे. त्या विश्वासालाच निष्ठा असं म्हणतात, निश्चय असं म्हणतात. तेव्हा असा विश्वास असला की माणसाला नक्की फळ मिळतं आणि तत्काळ मिळतं, असा आजच्या या भागाचा मतितार्थ आहे. जरा दृष्टांत पाहूया आपण. एकदा नारद महर्षी फिरत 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 एका वनामधून चाललेले होते. त्या वनामध्ये एका पिंपळाच्या झाडाखाली एक तपस्वी तप करीत होता. भगवान विष्णूचं दर्शन व्हावं अशी त्याची तीव्र इच्छा होती. तो तप करत होता आणि बऱ्याच थोड्या अंतरावर दुसरं एक पिंपळाचं झाड होतं, तिथेही एक तपस्वी याच हेतूने तपश्चर्या करीत होता. नारद महर्षी चालल्यानंतर नारदांनी ते पाहिलं की अरे, हा तपस्वी तप करतो आहे. त्याने बी नारदाला पाहिलं. नारदाने विण्याची झनकार मारली, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव नारायण. नमस्कार केला नारद महर्षींना आणि त्या तपस्वींनी म्हणले, महाराज, आमचं महो अहो भाग्यम महो भाग्यम, आमचं महत् भाग्य आहे, आपल्यासारख्याची भेट झाली. आपण त्रिभुवनात फिरत असता, भगवंताला रोज भेटता असं आम्ही ऐकून असतो. म्हणले हो, भगवान विष्णूला भेटल्याशिवाय मी कुठेही जात नाही किंवा कुठूनही आलो तरी भेटल्याशिवाय राहत नाही. हो हो म्हणाले, मग आ आज तुम्ही भेटणार? हो म्हणले, भेटणार. स्वर्गाला आता तिकडे त्या बाजूलाच चाललेलो आहे म्हणाले. मग आम माझा एवढा निरोप सांगाल का त्यांना, विचाराल का तुम्ही? म्हणले काय आहे? नाही म्हणाले, मी तपश्चर्या करतोय, भगवान विष्णूचं मला दर्शन व्हावं अशी माझी तीव्र इच्छा आहे आणि मी तपश्चर्या करतो आहे या पिंपळाच्या झाडाखाली.
ठीक आहे, विचारीन म्हणाले. नारद थोडं पुढे गेले आणि तो दुसराही तपस्वी पिंपळा झाडाखाली तप करत होता. त्याला हे नारद महर्षींनी तोच प्रश्न आणि त्याने तेच इच्छा व्यक्त केली की तेवढं भगवंताला विचारा की आपण मला कधी भेटाल. आणि नारद महर्षी म्हणाले, मी दोघांचे उत्तर उद्या देतो, भगवंताला आज भेटतो. नारद महर्षी वैकुंठामध्ये गेले. भगवान गोपाल कृष्ण भगवान विष्णू म्हणजे त्याचा अवतार ते साष्टांग दंडवत घातला आणि भजन असतं, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. भगवान विष्णूला त्यांनी विचारलं, नारदाने म्हणले, भगवान दोन तपस्वी त्या एका वनामध्ये तपश्चर्या करतायत आणि त्यांनी मला एक प्रश्न विचारला की आपण त्यांना कधी भेटणार, आणि त्यांना मी सांगणार आहे उद्या की तुम्ही कधी भेटणार. तेव्हा तुम्ही जर मला सांगितलं त्यांना कधी भेटणार तर मी उद्या त्यांना तो निरोप देतो, कारण माझं ते काम आहे. भगवान म्हणाले ठीक आहे ठीक आहे. त्यांना तू असं सांग की पिंपळाचे पानं जे सगळे गळून पडले की मी भेटणार आहे. दुसऱ्याला काय सांगू? दुसऱ्याला पण तेच सांग, कारण त्याचा तोच प्रश्न आहे. बरं बरं म्हणाले. आणि नारद महर्षी ज्यावेळा पुन्हा मृत्यूलोकात आले तर त्यांना जाऊन भेटले, त्यांनी नमस्कार केला. नारद महर्षी, आमचा निरोप दिला भगवंताला. भगवान काय म्हटले? नारद महर्षी म्हणाले, म्हणजे पहिला जो होता त्याला, की भगवान म्हणाले की जे पिंपळाचे पानं आहेत ना ते सगळे एक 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 काय जसं असेल ते गळून पडले की मग तुला भेटणार. हो का म्हणाले. आणि मग तो विचार करायला लागला, आता हे पिंपळाचे इतके पानं कधी गळणार आहेत, पुन्हा दुसरे नवीन फोटायची शक्यता असते आणि हे जरा प्रश्न जरा अवघडच दिसतो, त्यापेक्षा संसार केलेला काय वाईट आहे. नारद महर्षी पुढे गेल्याबरोबर हा धूम ठोकले आला गावाकडे. जाऊन जाऊ दे मुर्द्या म्हणले, इतका वेळ कसं काय जमणार आहे. दुसऱ्याकडे जेव्हा नारद महर्षी गेले तेव्हा दुसऱ्यांनी पण नमस्कार केला आणि तोच प्रश्न विचारला. म्हणले भगवान काय म्हणाले? भगवान म्हणाले की पिंपळाचे पानं सगळे खाली गळाले की मी तुला भेटणार आहे, असं भगवान म्हणाले. हो का म्हणाले, असं म्हणाले भगवान? म्हणले हो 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 हो. त्याला इतका आनंद झाला, नक्की म्हणाले आता कधी गळतील तेव्हा गळतील पिंपळाचे पानं, हा माझा विश्वास आहे, दृढ विश्वास आहे. आणि त्या दृढ विश्वासावर त्यांनी ठाण मांडून बसला आणि तपश्चर्या सुरू केली. मी भगवंताचं दर्शन घेतल्याशिवाय उठणार नाही, पिंपळाचे पानं गळतील तेव्हा गळतील, असा निर्धार केल्याबरोबर कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता. भगवान लगेच प्रगट झाले आणि नारदांनी बघितलं, भगवान आणि तुम्ही इथे? म्हणले हो. म्हणले तुम्ही तर म्हटले होते की सगळे पिंपळाचे पानं गळाल्यानंतर भेटणार म्हणून. हो म्हणाले. ते पहिला गेला ना म्हणले निघून, त्याचा निश्चय बरोबर नव्हता, ते गेलं संसार करायला तिकडे, कधी गळणार काय होणार असा जो संशय आत्मा विनश्यती, ते गेलं. पण याचा जो निर्धार आहे केव्हा गळतील तेव्हा गळतील, पण भगवान भेटणार म्हणले ना, हो, म्हणून म्हणले मी तत्काळ आलो. अरे ज्याचा दृढ विश्वास आहे, दृढ निश्चय आहे, तर सगळे पिंपळाचे पानं गळूस तर बिचाऱ्याला कशाला प्रतीक्षा करायला लावायची? तो दृढ निश्चय आहे, दृढ विश्वास आहे. तेव्हा त्याला भगवंताने आशीर्वाद दिला, तथास्तु म्हणून त्याला इष्ट पूर्ती म्हणून इच्छापूर्तीचे वरदान दिलं आणि झालं. नारद महर्षीला नमस्कार केला आणि भगवान अंतर्धान पावले. नारद महर्षी आपल्या आपल्या ह्याला गेले आणि या माणसाला मात्र भगवंताचं दर्शन झालं. त्याचं कारण आहे दृढ विश्वास. तत्काळ त्याला भगवान भेटले, कारण भगवान पानं मोजीत बसणार नाहीत किंवा पानं गळण्याची पण वाट पाहणार नाही, तत्काळ भेटले. कारण त्याचा एवढा दृढ विश्वास होता की तो ब बसणार म्हणजे बसणार, हा निर्धार त्याचा होता. तेव्हा निर्धार, निश्चय, विश्वास हाच माणसाला फलदायक ठरत असतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, निश्चयाचे बळ बळ, निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ, निश्चयाचे बळ. म्हणून व्यवहार असो का परमार्थ असो, निश्चय असला पाहिजे, म्हणजे त्याचं फल मिळतं, आपलं साध्य प्राप्त होतं. मग तो अभ्यास असेल, सामाजिक काम असेल, शैक्षणिक काम असेल, धार्मिक काम असेल किंवा परमार्थ ज्ञान विज्ञानाचा विषय असेल, निर्धार या सर्व गोष्टीमध्ये आवश्यक आहे, मूलाधार आहे. आणि म्हणून सज्जन हो, प्रत्येक गोष्टीचं तुम्ही साध्य ठरवलं एकदा की निर्धार करा की ते मिळेपर्यंत न निश्चितार्थात विरमंती धीराहा, धैर्याने ते मिळेपर्यंत विश्वास ठेवला पाहिजे, निर्धार केला पाहिजे, निश्चित फळ मिळेल आणि तुमचं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्यार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.